रामकृष्ण हरी. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावभाजी बनवणार आहोत. चला तर मग पावभाजी बनवायला साहित्य काय काय लागतंय ते बघून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला फ्लावर घ्यायचा आहे, परत वाटाणा, टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर बटाट्याचे फोडी करायच्या आहेत. आता आपल्याला वांग घ्यायचं आहे आणि वांग्याचा देठ काढून घ्यायचा आणि वांग्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि ते वेगळ्या कुकरमध्ये शिजायला टाकायचं, म्हणजे त्याचं पाणी काळ्या कलरचं होतंय, ते आपण भाजीमध्ये टाकलं तर आपली भाजी काळी बनू शकते, त्यामुळं आपण ते वेगळं शिजायला टाकायचं. आता बटाट्याच फोडी करून घ्यायच्या आणि ते पण फ्लावर आणि बटाटा वेगळाच लावायचा कुकरमध्ये शिजायला आणि 3 शिट्ट्या करायच्या. बटाटा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा आणि कुकरला शिजायला टाकायचा. छोट्या कुकरमध्ये मी वांग शिजायला टाकलेलं आहे, आता ते पण शिजवून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही. आता तोपर्यंत आपण आलं लसूण पेस्ट करून घेऊया. आलं लसूण पेस्ट करून झाली, इकडं बटाटा आणि फ्लावर पण शिजवून झालं, वांग पण शिजवून झालं. आता सगळ्या भाज्यामधलं पाणी काढून घ्यायचं. परत वाटाणा शिजायला टाकला, वाटाणा पण शिजवून झालेला आहे आणि आता त्यातलं सुद्धा पाणी सगळं काढून घ्यायचं आणि मॅशरनं मॅश करून घेऊया. सगळं असं मॅश करून घ्यायचं म्हणजे आपल्याला खाताना छान वाटेल. घरी एकदा नक्की करून बघा, कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला आता वांग आणि वाटाणासुद्धा मॅश करून घ्यायचा आहे. दोन्ही पण मॅश करून झालं की आपल्याला आता फोडणी टाकायची आहे. त्यासाठी आता आपल्याला एका कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये कांदा टाकायचा. मीडियम साईजचे 3 कांदे घ्यायचे. चांगले गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे.
बघू शकताय तुम्ही, आपल्या कांद्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला आलं लसूण टाकायचं आहे, ते पण आता आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला चांगलं हे भाजून झालं की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. टोमॅटो पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर टाकायचं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घरचं लाल तिखट असतं ते टाकायचं आहे. मी माझ्या घरची चटणी टाकलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं तिखट बनवायचं आहे त्या पद्धतीनं तुम्ही तिखट वापरू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं हलकं नॉर्मल पाणी घालून ते चांगलं असं त्याला तेल सुटून द्यायचं. आता आपल्याला त्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. बटाटा आणि फ्लावर आपण एका बाजूला शिजवलेलं मॅश केलेलं होतं, ते आता आपण त्यात टाकून ते मिक्स करून घेऊया. परत आपल्याला त्यामध्ये वांग आणि वाटाणा मिक्स केलं होतं, मॅश केलं होतं, ते आपण आता त्यात टाकायचं आहे. सगळं आता हे मिक्स करून घ्यायचं. लास्टमध्ये राहिलं होतं काय आपलं पावभाजी मसाला आणि चवीपुरतं मीठ. व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आपल्याला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीनं पाणी घालून घ्यायचं. आणि बघू शकताय तुम्ही, आपली पावभाजी झालेली आहे रेडी. चला तर मग पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. रामकृष्ण हरी.